आपण आज अशा एका दर्यादिलाच्या शेतकऱ्याची माहिती पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून प्रसारित करत आहोत. ती आपण शेवटपर्यंत ही बातमी पाहाल अशी अपेक्षा करतोय, कारण या शेतकऱ्याने कामच असे केले आहे की तमाम शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील नागरिकांना अभिमान वाटेल की असाही शेतकरी आपल्या पालघर जिल्ह्यात असू शकतो. कारणही तसेच आहे. तर या शेतकऱ्याने चक्क वादळी वारा व अवकाळी पावसामुळे शेतीचे अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचा कर्ज माफ केला आहे. कसं काय, तर चला पाहूया. विक्रमगड तालुक्यातील deharje गावात राहणारा दिनेश श्रीधर पाटील या शेतकऱ्याचा सुके गवत व पावली खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. तसेच ट्रॅक्टर भाड्याने देण्याचाही व्यवसाय आहे. दरवर्षी हा शेतकरी टेटवाली, सवादे, deharje, हातणे, शीळ, खांडेकर व बांधण या गावात परिसरात शेतकऱ्यांना नांगरणीसाठी ट्रॅक्टर तसेच बी बियाणे, खते खरेदी करण्यासाठी आगाऊ 4 ते 5 हजार रुपये बयाना म्हणून रक्कम देतो. भात पीक जोडणीचा हंगाम संपल्यावर बयाना दिलेल्या शेतकऱ्यांकडून सुके गवत व पावली खरेदी करून आगाऊ दिलेली बयाना रक्कम व ट्रॅक्टरचे भाडे वजा करून शेतकऱ्यांना पैसे दिले जातात. शेतकऱ्यांना अडीअडचणीच्या वेळी शेती व इतर कामांसाठी आर्थिक सहाय्य देखील देत असतात. मात्र यंदाच्या हंगामात वादळी वारा व पावसामुळे शेतकऱ्यांच्या भात पिकाचे अतोनात प्रचंड नुकसान झाले. त्यातच शेतकरी वर्गाला सरकारकडून नुकसान भरपाईसाठी प्रतीक्षा देखील करावी लागते. यामुळे अडचणीत असलेल्या शेतकरी आपल्या कुटुंबावर आलेल्या संकटात सापडतो. यामुळे यंदा दिनेश पाटील यांनी व्यवसायातून मिळणाऱ्या नफ्यातून आपल्या कुटुंबावर आलेले संकट समजून शेतकऱ्यांना ट्रॅक्टरचे भाडे व आगाऊ दिलेली रक्कम माफ करत असल्याचे पत्र विक्रमगडच्या तहसीलदारांना दिले. सरकार जरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नसेल तरी एका शेतकरी पूरक व्यावसायिकाने शेतकऱ्यांना आगाऊ दिलेला कर्जाचा बयाना माफ केल्याने दिनेश पाटील यांच्या दर्यादिलाचे परिसरात मात्र कौतुक होत आहे. जाणून घेऊया शेतकऱ्यांचे कैवारी असलेले दिनेश पाटील काय म्हणतात.
मी सर्वप्रथम शेतकरी आहे आणि गेल्या 4 वर्षापासून मी गवत पावलीचा धंदा करतोय. तो धंदा करत असताना मी तर कॅम्प्युटर पावतीने माल घेतोय किंवा छोटा बैलगाडी काटा आणि जास्त करून बैलगाडीने माल घेतोय. परंतु आता परिस्थिती अशी झालेली आहे का मी शेतकऱ्याला हमी भाव देतो. 2000 रुपये मी दरवर्षी पेपरला मी डिक्लेअर केलं होतं का मी 2000 पावली खरेदी करतो 500 किलोचे. परंतु हा धंदा करीत असताना आजूबाजूचे व्यापारी माझ्या गंजावर येऊन मला धमक्या देतात डायरेक्ट, तू डुबशील, तू हा धंद्यात भाव वाढवू नको, मला हॅरेसमेंट करतात. नंतर ह्या धंद्यामध्ये असं आहे का पावसाळ्यात हे व्यापाऱ्याकडनं पैसे आणतात आणि कबाडा बांधतात आणि शेतकऱ्यांचा 1200 रुपये 1300 रुपये काट्याने माल घेतात आणि हे ते चायना काटा आणतात का त्याच्यातून पावती नाही निघत, काय नाही निघत, त्याच्यावर तोलतात 200-300 किलो वजन मारतात. पुन्हा हे जे पैसे वाटतात ते शेतकऱ्यांकडनं वजन काट्यात तर फसवतातच, त्यांना कॅम्प्युटर पावती देत नाही. मी धंदा करताना मी कॅम्प्युटर पावती देतो किंवा एक छोटा बैलगाडीने माल खरेदी करतो. आज बैलगाडीवाले उद्ध्वस्त झालेले आहेत, कारण शेतीला जो पर्याय आहे तो बैलगाडीचा. मी वडिलांच्या जोडीला नांगर हाकलेला आहे, परंतु आज कलियुगा बदल, शेतीत बदल झाल्यामुळे ट्रॅक्टर नाही करतो. मी माझा स्वतःचा ट्रॅक्टर शेतकऱ्यांना भाड्यात देतोय आणि पावली खरेदी करताना ते ट्रॅक्टर मी पैसे घेतोय. पण यामध्ये अवकाळी पाऊस झाला आणि शेतकरी तर भिके कंगाल झालेला आहे, कारण उभे पिकाची नासाडी झालेली आहे. त्याच्यामध्ये 50% पण माल येईल का नाही येईल, खायला भात राहील का नाही. आणि जे काही 200-250 तास ट्रॅक्टर चाललेले, 1.5-2 लाख रुपये वाटलेले आहे. मग मला माझ्या आईने सांगितलं का तू धंदा करशील का नाही? मी याला आई एवढे एवढे या केलेलं आहे. मी याला आईला विचारून सांगितलं का माफ करून टाकतो, तर आई म्हणाली करून टाक, बोलतो काय नशिबातला जाणार नाही. तर माझ्या आईने मला सांगितलं जेवायला बसल्यानंतर का हा पाऊस काय थांबत नाही, तिचं वय आहे 80 वर्ष आणि शेतकरी काय करेल. मी याला आई कर्ज माफ करतो म्हणून मी तहसीलदार साहेबांना हे निवेदन दिलं.
बरं.
का बाबा हे माझं निवेदन, आणि मी त्यांना हे केलं का जेणेकरून माझ्याकडे कुठलाही गवत पावले घेऊन व्यापार शेतकरी येईल त्याच्याकडनं मी पैसे कापणार नाही. वही होती त्याच दिवशी आई इस्तपेटीत होती, त्याच्यात ते वही पेटवून टाकले, हिसाबाची वही, ज्याला पैसे वाटलेले आहे किंवा काय केलेलं आहे. आई विस्तपेट होती, त्याला सांगला आई विस्तपेटवण्याची वही आहे, याच्यावर भाकरी भुज आहे बांधलेलं याच्यावर ना. मी निवेदन दिलं. तसेच पालघर तुम्ही न्यूजवाले आले ते पहिलं मी तर काय वडिलांच्या मोडीलच घरात राहतो आज पण, घर पण नाही माझ्याकडं, परंतु मी एक धंदा करतोय, हा शेतकऱ्यांच्या ते खुशीसाठी धंदा करतोय. मी बुडत असेल किंवा प्रॉफिट होत असेल ते माझं मला माहीत, मला हिशोबणारा कोण नाही. माझा भाऊ मोठा पण नाही विचारित, माझी आई पण नाही विचारित. का यावर्षी मी धंदा करणार आहे दोन ठिकाणी, छोटे काटे लावून आणि कॅम्प्युटर काट्याने. पण माझ्या जर धंद्यात प्रॉफिट झाले तर मी शेतकऱ्यांना बोनस देणार, कारण 200, 250, 300 शेतकरी येतात, त्यांना एक 300 रुपये खत काय तुम्ही खत देईल एक पण ते पण हे 45 रुपये गव्हर्नमेंटची 45 किलोची बॅग व्यापारी घेतात 350 रुपयात. भात विकत घ्यायला गेला का पुन्हा व्यापारी म्हणतो एक खत घेशील तर भात देतोय. मी तर केंद्रावर जायचो, दुकानातला भात आणीतच नाही, माझी शेती असून पण मी माझं जे पारंपरिक बियाणं जुनी संस्कृती आहे तीच जपतोय. पहिला माल बैलगाडीने खरेदी करा, कारण बैल जगलं तर शेती राहतील, नाही तर शेती उद्ध्वस्त होऊन जाईल. नेटवर्क जे चॅनलवाले आले आहेत त्यांचं मी पहिलं आभार मानतो, कारण एक शेतकऱ्याच्या घरी मॉडेल घरात राहतो मी, कारण न्यूजवाले माझ्या घरी आले का तर मी 4 लाख रुपये कर्ज माफ केला असेल, त्याच्यासाठी मी त्यांचा आभार मान्य करतो.